येवला तालुक्यामध्ये ठिकठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने ध्वजारोहण करत ध्वजाला मानवंदना देण्यात आली. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने येवला तालुक्यात अनेक ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर ध्वजारोहण करण्यात आलं. तहसील कार्यालय पंचायत समिती प्रांगणात भव्य ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. तर ग्रामीण भागातील पाटोदा, अंदरसूल, नगरसूल, मुखेड, राजापूर, ममदापूर, जळगाव नेऊर, शिरसगाव, लौकी, जवळके, सातारे, पुरणगाव तसेच येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी घोषणा देत गावातून रॅली काढली. ग्रामपंचायत कार्यालय प्रांगणातील ध्वजाचं ध्वजपूजन मिलिंद सबनीस यांनी केलं, तर ध्वजारोहण सरपंच सुलोचना दौंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाळेतील शिक्षकांनी ग्रामस्थांपुढे प्रास्ताविक मांडलं. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत, संविधान प्रार्थना सादरीकरण केलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतही प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. शाळेतील ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन अध्यक्ष किरण गागरे यांच्या हस्ते करण्यात आलं, तर ध्वजपूजन मंदा दुनबळे यांनी केलं. यावेळी शाळेतील शिक्षकांनी तसेच विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत, संविधान प्रार्थना तर कुष्ठरोगावर आधारित प्रार्थना घेऊन ग्रामस्थांमध्ये जागृती केली. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, तलाठी कर्मचारी तसेच शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.